अमरावती मध्यवर्ती कारागृहात कैद्यांमध्ये हाणामारी, 20 मार्च रोजी घडली घटना, 16 कैद्यांविरुद्ध गुन्हा दाखल. कारागृहातील अंतर्गत सुरक्षेबद्दल चिंता. अमरावती कारागृहात कैद्यांमध्ये तुफान हाणामारी, 16 जणांवर गुन्हे दाखल. अमरावती येथील मध्यवर्ती कारागृहात बराक क्रमांक 16 मध्ये बुधवारी 20 मार्च 2025 रोजी सकाळी कैद्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. पाण्याच्या वितरणावरून सुरू झालेल्या किरकोळ वादाचं रूपांतर काही क्षणातच हिंसक झटापटीत झाले. या घटनेत 3 ते 4 कैदी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. काही किरकोळ जखमी कैद्यांवरती कारागृहातील वैद्यकीय कक्षातच प्राथमिक उपचार करण्यात आले. प्रत्यक्षदर्शींनुसार हाणामारी इतकी तीव्र होती की कैदी एकमेकांवर हाताने आणि उपलब्ध असलेल्या वस्तूंनी हल्ला करत होते. कारागृहातील अधिकारी आणि अंमलदारांनी तात्काळ मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याआधीच अनेक कैदी एकमेकांवर तुटून पडल्यानं झटापट थांबवणं कठीण झालं. या घटनेमुळे कारागृहात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हाणामारीनंतर कारागृह प्रशासनानं त्वरित पावले उचलत फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी 16 कैद्यांविरोधात गुन्हे दाखल केले असून त्यांच्यावर मारहाण आणि शांतता भंग केल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. कारागृह अधीक्षकांनी सांगितलंय की ही घटना दुर्दैवी आहे. आम्ही या प्रकरणी कठोर कारवाई करत आहोत आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत केली जाईल. पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला असून जखमी कैद्यांची प्रकृती स्थिर असल्याचे रुग्णालय प्रशासनानं कळवलंय. दरम्यान या घटनेमुळे कारागृहातील अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. स्थानिक नागरिकांमध्येही या प्रकरणावरून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.